धनगर समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर निवेदन, आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जोरदार मागणी. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या धनगर समाजाच्या आरक्षणासाठी तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, या मागणीसाठी आज धनगर समाज महासंघाच्या वतीने शेगाव तालुका व शहरातील पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयावर धडक दिली. सध्या जालना येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा दर्शवत आणि आरक्षणाच्या लवकरात लवकर अंमलबजावणीसाठी सरकारवर दबाव टाकण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदन सादर करत धनगर समाजाच्या न्याय हक्कांची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी अशी जोरदार मागणी केली. धनगर समाजाने दिलेल्या इशाऱ्यानुसार जर लवकरात लवकर आरक्षणाचा निर्णय सरकारने घेतला नाही तर राज्यव्यापी आंदोलन छेडले जाईल असे यावेळी सांगण्यात आले. या आंदोलनात धनगर समाज महासंघाचे माजी प्रदेशाध्यक्ष श्रीरामभाऊ पुंडे, जिल्हा उपाध्यक्ष अमर बोरसे, जिल्हा सरचिटणीस अनंता बोरसे यांच्यासह समाजातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट येळकोट.
महाराष्ट्रातील धनगर समाज हा ST प्रवर्गामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956मध्ये समावेश केलेला आहे. परंतु ड आणि रच्या चुकीमुळे धनगड हे चुकून त्याच्यामध्ये झालेलं आहे, कारण हिंदीमध्ये र ऐवजी डचा उपयोग होत असतो आणि म्हणून तेव्हापासून धनगर समाज साधाभोळा असल्यामुळे ते तसंच राहून गेलं आणि गेल्या 15-20 वर्षापासून आरक्षणाची ही जी ज्योत आहे ही आता तेवत आहे. आता विशाल अशा प्रकारचं मशालीचं स्वरूप त्याला प्राप्त झालेलं आहे. गेल्या 13 दिवसापासून जालना येथे आमचा एक योद्धा दीपक बोराळे म्हणून उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या सगळ्या आरक्षणाच्या संदर्भात चर्चा सुरू आहेत. आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आज तहसीलदारांना आणि त्यांना सांगितलं की बा अशा अशा प्रकारचं धनगर समाजावर हा अन्याय झालेला आहे, ताबडतोब महाराष्ट्र सरकारने याची म्हणजे एक शिफारस पाठवून केंद्र सरकारला किंवा धनगर समाज हा ST प्रवर्गामध्ये असून त्याची शिफारस केंद्र सरकारकडे करावी आणि ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी अशा प्रकारची मागणी आम्ही केली.
पासून धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न शासनाकडे प्रलंबित आहे. निवडणुका आल्या की राज्यकर्ते धनगर समाजाला आरक्षण देण्याचे आमिष दाखवतात. या आमिषावर आमचा भोळाभाळा समाज मतदान करून त्यांना सत्तेवर बसवते. परंतु गेल्या अनेक वर्षापासून कुठल्याही राज्यकर्त्यांनी धनगर समाजाला न्याय दिला नाही, त्यांच्या हक्काच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही.
त्यामुळे नुकतंच जालना येथे आमचे समाजबांधव बोराडे हे गेल्या 13 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाच्या पाठिंबा देऊन आज आम्ही सर्व शेगाव तालुका व शहर विभागाचे धनगर समाज महासंघाचे पदाधिकारी व सदस्यांनी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेले आहे. या आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी अनुसूचित जमातीमध्ये करून तात्काळ लागू करण्यात यावी अशी मागणी आमची आहे. लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन यापुढे करण्यात येईल.